जिंतूर गंगाखेड पाथरी रस्त्याच्या निकृष्ट कामावरून आमदार डॉक्टर राहुल पाटील विधानसभेत गरजले परभणी शहरातून जाणाऱ्या गंगाखेड जिंतूर पाथरी राष्ट्रीय महामार्गाचे निकृष्ट कामाचे या ठिकाणी पाडा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आज दिनांक दहा जुलै रोजी विधानसभा अधिवेशनात प्रश्न उपस्थित करीत अधिकाऱ्यांना उत्तर देताना नाकी न आल्याचे दिसून येत होते तसे ठरवून केलेले सामूहिक भ्रष्टाचार करण्याची साखळी सुरू आहे तत्काळ कारवाई करणार का अशा शब्दाच पाटील यांनी सरकारला जाब विचारली आहे याबाबत विधानसभेचं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलेले सविस्तर अध्यक्ष महाराज या प्रश्नाच्या उत्तरामध्ये विसंगती आढळते आहे एकीकड म्हणलं जात आहे की रस्ता हा खराब झालेला नाही दुसरीकडे म्हणलं जात आहे की याचे जे पॅनल आहे यू हे पॅनल्स खराब झालेले आहेत मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत याचं कारण दिलं जातं की पाण्याचा निचरा झाला नाही आणि निचरा झाल्या नसल्यामुळे रस्ता खचलेला आहे मुंबईमध्ये तीन तीनशे मीटर पाऊस मिलीमीटर पाऊस होतो मुंबईच्या रस्त्यांना काही होत नाही आणि मराठवाड्यांच्या रस्त्यांना झाल्या उद्घाटन झाल्यानंतरच सहा सहा महिन्यामध्ये अशा प्रकारचे भेगा पडत आहेत उत्तरामध्ये दिले की एकही दुर्घटना घडली नाही तुम्ही जर मंत्रीमोदय परभणीला आले तर ट्रॉमा सेंटरला शेकडो असे लोक आहेत की त्या रस्त्यामुळं मृत्यूमुखी पडलेले आहेत म्हणजे उत्तर देताना सुद्धा अधिकाऱ्याने थोडंसं भान ठेवलं पाहिजे की आपण कशा प्रकारचं उत्तर देतोय म्हणून यामध्ये दिले की पोलीस रिपोर्ट प्रमाणे पोलिस रिपोर्टचा आणि अपघाताचा काही संबंध येत नाही अध्यक्ष महाराज ज्यावेळेस सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत त्यामध्ये मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत आता आमच्या मोटरसायकलचं टायर छोटं असतं त्या भेगामध्ये अडकल्यानंतर तो माणूस खाली पडला जातो आणि रस्त्यावर त्यांचं डोकं आपटल्यानंतर तो जागेवरच मृत्यूमुखी पडतोय अशा अनेक अपघात या शहरामध्ये शहराच्या आजूबाजूला झालेले आहेत माझं मंत्री महोदयांना एवढंच या निमित्ताने विनंती आहे हे जशा प्रकारचं ऑर्गनाइज करप्शन म्हणायचं अध्यक्ष महाराज ह्याला ऑर्गनाइज करप्शन आहे म्हणजे यांनीच कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं मग यांनीच थर्ड पार्टी ऑडिट करायचं मग थर्ड पार्टी ऑडिट करणारे यांचे सेवानिवृत्त काही मुख्य अभियंता असतात आणि हे सगळं गोलमाल तयार करायचं आणि करोड रुपये कमवायचे हे याचा मागचा हेतू आहे अध्यक्ष महाराज तुम्ही परभणीचे तिन्ही बाजूचे जर रस्ते बघितले तर अतिशय बोगस काम या निमित्तानं या रस्त्यांचं झालेलं आहे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करणार का जेणेकरून एक उदाहरण या महाराष्ट्रासमोर या देशासमोर गेलं पाहिजे की जर कोणी भ्रष्टाचार करत असेल तर शासन त्याला कडक कारवाई करेल अशा प्रकारचा एक तुम्ही चांगला संदेश या सभागृहातून देणार का माझा दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की आमचा जिंतूर रोड असेल किंवा पाथरी रोड असेल अध्यक्ष महाराज गेल्या दहा दहा वर्षापासून हे काम चालू आहे सन्मान्य वरपुडकर साहेब इथं त्या मतदारसंघातले आम्ही कित्येक आंदोलन केले की के रस्ता पूर्ण करा आता पाथरी रोडचं आणि गंगाखेड रोडचं तर मी तुम्हाला सांगतो जिंतूर रोडचं मंत्री मोदय जिंतूर रोडचं एक किलोमीटरचं काम बाकी होतं गेल्या दोन वर्षापासून <laughs> आणि सातत्यानं तुमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणत होते की एम एस पोल शिफ्टिंग आहे आणि याचं केबल शिफ्टिंग आहे मी ते पाठीमागे लावून त्याचं टेंडर केलं ते शिफ्टिंग करून दिलं मग परत मी त्यांना दोन महिन्यापूर्वी फोन केला की आता हे सगळं झालेलं आहे तुम्ही काम करत नाहीत तर त्यांनी अजेब मला उत्तर दिलं की आमदार साहेब आता त्या कर पैसे नाहीत म्हणले आता हे आमचं काम आहे का कर पैसे नाहीत पोल शिफ्टिंग अव आम्ही आमदार आहेत का कर्मचारी आहेत हेच मला काय करायला तयार नाही आमचं त्याच्यामध्ये काय फायदा आहे आम्ही आमच्या शहरासाठी झगडतोय अध्यक्ष महाराज आम्हाला तीन तीन लाख लोकांनी निवडून दिल्यामुळे आम्ही इथं आज त्यांच्या उपकाराखाली आम्ही इथं बसलेलो आहे मग आमचं कर्तव्य आहे ते म्हणून मंत्री महोदयाला माझे दोनच प्रश्न आहेत की संबंधित अधिकाऱ्यावर आपण कारवाई करणार का परत रोड का, हा रोड खोदून सगळा तयार करणार का मलमपट्टी लावून जे त्यांनी केलंय की हे पॅनल दुरुस्त केलं ते पॅनल दुरुस्त केलं हा संपूर्ण रोड आपण खांदून दुरुस्त करणार का आणि जे आमचा जिंतू रोड आणि पाथरी रोड प्रलंबित आहे दहा वर्षापासून याचं काम आपण पंधरा दिवसात सुरू करणार का हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत ठीक आहे सन्मानीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे परभणी गंगाखेड हा नॅशनल हायवे आहे आणि या नॅशनल हायवेवरील जे काम होतं या कामामध्ये सर्जन इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने हे काम केलं होतं याची जी निविदिता निविदा जी, जी मागविली होत्या त्या तीन जणांनी त्याच्या निविदा भरल्या होत्या आणि या तीन जणांनी निविदा भरल्यानंतर त्यानंतर या सर्जनला सहा टक्के बिलो गेल्यामुळे त्यांना हे काम हे देण्यात आलं होतं या सगळ्या कामाला दोन हजार अठराला त्याची ऑर्डर दिली होती आणि दोन हजार एकोणीसपर्यंत अठरा महिन्यामध्ये ते काम त्यांनी पूर्ण करणं अपेक्षित होतं परंतु त्यावेळेच्या काळामध्ये करोनाचा काळ असल्यामुळे या सगळ्या कामाला नंतरच्या काळामध्ये त्याला मुदतवाढ देऊन त्याला दोन हजार तेवीसपर्यंत ते काम पूर्ण करण्याच्या संदर्भात सांगितलं गेलं होतं आणि या सगळ्या विषयामध्ये जी वस्तुस्थिती आदरणीय सदस्यांनी जी सांगतायत ही वस्तुस्थिती खरी आहे की या रस्त्यावरती जे पेवर्स आणि जे काम झालं होतं या कामाला अतिशय निकृष्ट पद्धतीने काम झालं असं ते निदर्शनास आलं होतं परंतु त्याचं कारण जे होतं की त्यावेळेच्या काळामध्ये माझ्याकडे त्याचे सुद्धा आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेला पाऊस जेव्हा काम सुरू होतं आणि जे काम ज्या ठिकाणी सुरू होतं त्या ठिकाणी जी असणारी जी माती आहे ती काळी माती आणि त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी या जे पाणी जे आहे त्या पाण्याचा निचरा योग्य प्रकारे न झाल्यामुळे आणि त्याच्यावरतीच ते काम झाल्यामुळे ते काम जे आहे ते कामाला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे हे काम जेव्हा केलं त्या कामामध्ये जवळजवळ किती ठिकाणी त्यांनी म्हणजे टोटल म्हणजे जवळजवळ पंधरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी जवळजवळ यामध्ये पॅनल्स जे होते हे पॅनल्समध्ये भेगा ज्या पडल्या होत्या त्या भेगा पडलेल्या ज्या होत्या त्या जवळजवळ एकवीसशे ना भेगा पडल्या होत्या त्यामुळे त्यांना पुन्हा रिस्ट्रक्चर करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलं गेलं गेलं होतं दोनशे साठ पॅनल जे आहेत त्यांना मायनर्स जे होते तेही रिपेअर करण्यात आलेले आहेत आणि ह्या सगळ्या काम पूर्ण करून आता या सगळ्या विषयामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची यामध्ये होती की नॅशनल हायवेने हे जेव्हा काम दिलं होतं त्यावेळेला यामध्ये जो पिरियड आहे डी एल पी पिरियड जो आहे तो दोन हजार सत्तावीसपर्यंतचा असल्यामुळे त्यांचं जे काम आहे ते काम त्याच डी एल पी पिरियडमध्ये असल्यामुळे हे जे सर्व जे सर्व काम आहे ते काम पूर्णच्या पूर्ण कम्प्लीट पूर्ण। करून त्या सगळ्या कामाला ते आता योग्य आहे का ते सर्व तपासून घेऊन त्याचं पण ऑडिट करून त्याचा रिपोर्ट आता माझ्याकडे आहे मी सन्मानिय सदस्यांना तोही पाहिजे असेल तर ते मी दाखवतो फक्त एकच यामध्ये वस्तुस्थिती जी आहे की अशा प्रकारे कामामध्ये ज्या पद्धतीने हातगाई पद्धतीने काम केलं गेलं होतं आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या रस्त्यावरती भेगा पडून ते पूर्णच्या पूर्ण काम जे आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं आहे आता त्यामध्ये सुद्धा आणि संबंधित अधिकाऱ्यांनीसुद्धा त्या आय आय टीच्या सुद्धा त्याच्यामध्ये तपासणी जी आहे ती तपासणी केलेली आहे आणि आता हा रस्ता सुस्थितीत आहे असं सर्टिफिकेट हे दिलेलं आहे परंतु त्यांनी दुसरा जो विषय सांगितला की जिंतूर जो रस्ता आहे त्या जिंतूर रस्त्यावरतीसुद्धा गेल्या वर्षानुवर्ष जे काम प्रलंबित आहे त्या कामाच्या संदर्भामध्ये एम एस सी बी आणि त्यांचा ज्या पद्धतीने खेळ खंडोबा बऱ्याच दिवसापासून सुरू होता आणि तो आता त्यांच्याच प्रयत्नाने तो पूर्ण करण्यात आला आहे असं जे ते म्हणत आहेत त्यांचं म्हणणं हे सत्य मानून या संदर्भामध्ये सुद्धा जे काही अधिकारी आणि त्या कॉन्ट्रॅक्टर्स या सगळ्यांना एकत्र बसून त्यामध्ये लवकरात लवकर पंधरा दिवसाच्या आत त्यामध्ये जे काही त्यांना आवश्यक असणारं काम जे आहे की जे करणं अपेक्षित आहे ते नक्की केलं जाईल हे आश्वासित करू जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्या सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम